गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
अवघ्या 18 महिन्यात घटस्फोट, 12 कोटींची पोटगी, बीएमडब्ल्यू व बंगला मागणाऱ्या महिलेवर सर्वोच्च न्यायालयाचा चपराक. सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले, नोकरी करा, स्वतःच्या पायावर उभे राहा. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. नवी दिल्ली येथील अवघ्या 18 महिन्यांच्या वैवाहिक आयुष्यानंतर पतीपासून विभक्त होण्याची इच्छा असलेल्या महिलेने थेट 12 कोटी रुपये पोटगी, मुंबईतील आलिशान बंगला आणि बीएमडब्ल्यू कारची मागणी केली. मात्र सर्वोच्च न्यायालयाने या मागणीवर ताशेरे ओढत ती महिला फटकारली असून नोकरी करा आणि स्वतः उभं राहा असा स्पष्ट सल्ला दिला आहे. या प्रकरणाची सुनवाई सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठासमोर मंगळवारी झाली. महिलेने तिच्या पतीकडून 12 कोटी रुपये, जुनी बीएमडब्ल्यू कार आणि मुंबईतील घर अशी पोटगी म्हणून मागणी केली होती. यावर न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटले की 18 महिन्यांच्या संसारासाठी एवढी मागणी कशी काय करता? पतीच्या वडिलांच्या संपत्तीवर हक्क सांगणे योग्य नाही. सरन्यायाधीशांनी महिलेपुढे दोन पर्याय ठेवले. एकतर मुंबईतील घर घ्या किंवा 4 कोटी रुपयाची रक्कम स्वीकारा आणि स्वतः नोकरी करून पुढील आयुष्य जगा. त्यांनी नमूद केले की तुमचं MBA झालं आहे, तुम्ही IT क्षेत्रात काम करता, बेंगलुरू किंवा हैदराबादमध्ये IT प्रोफेशनल्सना मोठी मागणी आहे, मग तुम्ही स्वतः का नोकरी करत नाही? महिलेने कोर्टात सांगितले की पतीने तिला सिझोफ्रेनिया असल्याचा बनाव करून घटस्फोट घेतला असून त्याने तिच्या वकिलालाही मॅनेज केले आहे. यावर न्यायालयाने स्पष्ट सांगितले की तुमच्यावर लावण्यात आलेल्या सर्व तक्रारी रद्द करण्यात येत आहेत, त्यामुळे आता तुम्हाला नोकरी मिळण्यास अडथळा राहणार नाही, स्वतःच्या पायावर उभे राहा. यावेळी वरिष्ठ वकील माधवी दिवान यांनी न्यायालयाला सांगितले की महिलेकडे आधीच 2 कार पार्किंग आहेत, ती त्यातून उत्पन्न मिळवू शकते. शिवाय जी बीएमडब्ल्यू गाडी ती मागते ती सध्या स्क्रॅपमध्ये पडलेली असून 10 वर्ष जुनी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या स्पष्ट भूमिकेमुळे आता या प्रकरणातील महिलेने पुढे काय निर्णय घेतला जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र या निकालामुळे पोटगीसाठी अमर्याद मागण्या करणाऱ्यांना मोठा इशारा मिळालेला आहे.